जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आलो आहोत संगमनेर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय या ठिकाणी. या बिल्डिंगच्या कामाला 2 ते 3 वर्ष झाले असतील पूर्ण, परंतु या बिल्डिंगचं काम खरोखर खूप छान झालेलं आहे. परंतु या बिल्डिंगची आज आतमध्ये काय अवस्था आहे ते तुम्हाला दाखवतो, या माझ्याबरोबर. या प्रत्येक बाकड्याखाली अशी धूळ साचलेली की मला वाटतं एक एक महिना इथे साफसफाई झालेली नसावी, अशी प्रत्येक बाकड्याखाली धूळ साचलेली खूप. हे मेंटेनन्स या बिल्डिंगचं आहे. चल, इथे पिण्याच्या पाण्याचा फिल्टर आहे आणि शेजारीच अपंगांसाठीचं वॉशरूम आहे. आता पिण्याच्या पाण्याच्या फिल्टरच्या शेजारी बघा, खाऊन थुंकणाऱ्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे का ही मालमत्ता आपली स्वतःची जनतेची आहे, एवढी घाण करायला थोडीफार काहीतरी वाटली पाहिजे. आता हे बघा, या अपंगांचं जे स्वच्छतागृह आहे याची अवस्था बघूया आपण. जर एखादा अपंग खरोखर इथं आला तर त्यांनी काय भोगायचं इथं? ही जळमट बघ. आता एखाद्या अपंगाला याचा वापर उपभोग घेता येईल का? या स्वच्छतागृहाचा एखाद्या अपंगाला उपभोग घेता येईल का? आता हा कोर्टामध्ये शांतता ठेवली पाहिजे आपण, म्हणून मी हळू बोलतोय. पण या कोर्टाच्या परिसरातला आतला जो पॅसेज आहे हा इथं कचरा पडलेला आहे, इथं एवढी घाण आहे, तिकडे पूर्ण पूर्ण अस्वच्छता आहे. चल, या बाकड्यांखाली मला वाटतंय जेव्हापासून ही इमारत चालू झाली असेल तेव्हापासून या बाकड्यांखाली स्वच्छता केलेली नसेल, एवढी घाण या बाकड्यांखाली आहे. हे बघा, या एवढ्या कचऱ्यामध्ये लोक काम करतात. हे बघा, जिन्याखाली किती घाण आहे इथं, बघायला सुद्धा किळस वाटते एकदम. या बॅगा कसल्या भरलेल्या इथं, कसल्या गोण्या माहित नाही, पण खूप घाण आहे. आता या जिन्यामध्ये बघा, हे जिन्यातली अवस्था बघा, खरोखर लाजीरवाणी गोष्ट आहे. त्या वरतील जिन्यातल्या कोपऱ्यात बघा, हे जळमट बघा, बघा हे जळमट, घे थोडं घेतलं. आता या ठिकाणी येथे थुंकू नये अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा बोर्ड लिहून सुद्धा इथं थुकलेलं किती घाण आहे. थुकणाऱ्याला सुद्धा काहीतरी जनाची नाही तर मनाची काहीतरी लाज वाटली पाहिजे. आणि इथं कॅमेरे सुद्धा नाही. जर फक्त बोर्ड लावलाय तर सरकारने आणि प्रशासनाने त्यावर कारवाई सुद्धा करायला पाहिजे. जर एखाद्याने अशी घाण केली तर त्याला एक दिवस जेलमध्ये जर ठेवलं तरी तो पुन्हा अशी घाण करणार नाही. इथं लिहून सुद्धा लोक इथं घाण करतात.
बघा, प्रत्येक फरचीवर आणि प्रत्येक कोपऱ्यात घाण आहे. तर आता आपण या नवीन बिल्डिंग जी कोर्टाची आहे तिची अवस्था आपण बघितली. तर काही प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर आपलं बोलणं झालं, काही नागरिकांबरोबर पण आपलं बोलणं झालं. प्रत्येकाचं म्हणणं आहे की याच्यावर कोणाचं तरी नियंत्रण असायला हवं आणि स्वच्छता ठेवली पाहिजे. जरी लोक थुकतात, मग ते अधिकारी असू, शासनातले असू, प्रशासनातले असू, जनता असू, यांच्यावरही कोणाचा तरी अंमल असला पाहिजे, कोणाची तरी भीती असली पाहिजे, याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि याचा मेंटेनन्स ज्याच्याकडे आहे त्यांनीही प्रामाणिकपणे हे काम केलं पाहिजे आणि जनतेला आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. याच्यावर कोणतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे, एवढीच आपली अपेक्षा आहे. आणि काहीतरी परिवर्तन व्हावं आणि काहीतरी सुधारणा व्हाव्या, काहीतरी बदल व्हावा, याच्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.